मूकबधीर जोपासत आहेत दहा वर्षांपासून सामाजिक बांधिलकी. शिरोळ तालुका प्रतिनिधी प्रतीक कांबळे. दत्त जयंतीनिमित्त शिरोळ तालुक्यातील श्री दत्त मूकबधीर समूह शिरोळ यांच्या वतीने भक्त आणि भाविक व नागरिकांना अल्पोपहार व अन्नदान सेवेला यंदा सलग दहावे वर्ष पूर्ण होत आहे. दोन हजार पंधरा साली स्थापन झालेल्या या समूहाने दरवर्षी यंदाही दत्त जयंतीच्या दिवशी विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांसाठी येणाऱ्या गरजू, गरीब आणि प्रवासी भक्तांना निस्वार्थपणे अल्पोपहार आणि अन्नदान सेवेचं सामाजिक बांधिलकीतून आयोजन केले आहे. या धार्मिक उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे समूहातील सर्व पुरुष व महिला सदस्य हे मूकबधीर असून सर्वजण मागील दहा वर्षांपासून आपल्या स्वखर्चातून ही सामाजिक सेवा अखंडपणे बजावत आहे. कोणतीही शासकीय मदत न घेता केवळ सामाजिक बांधिलकीतून या धार्मिक उपक्रम सातत्याने यशस्वीपणे पुढे नेण्याचा प्रयत्न समूह करीत आहे. गेल्या दशकभरात हजारो भाविकांना या उपक्रमातील सेवेमुळे मदत मिळाली आहे. स्थानिक नागरिकांनीही समूहाच्या कार्याचं कौतुक करत प्रशंसा व्यक्त केली आहे. समाजातील उपेक्षित घटकांनी स्वखर्चातून असे कार्य पुढे नेणे प्रेरणादायी असल्याचं मत भक्त भाविकांच्या मधून व्यक्त होत आहे. दरम्यान समाजकारणात सातत्याने योगदान देणाऱ्या श्री दत्त मूकबधीर समूह शिरोळ यांना या धार्मिक आणि अखंडपणे चालू असणाऱ्या उपक्रमासाठी शासनाने आर्थिक मदत तसेच आवश्यक सहकार्य द्यावे अशी मागणी परिसरातील भक्त, भाविक आणि जनतेतून केली जात आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.